रायगडमध्ये ठाकरे सेनेला मिळणार मोठा धक्का. महाडमधील स्नेहल जगताप कामत भाजपाच्या वाटेवर. स्नेहल जगताप या माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्या. विधानसभेला ठाकरे सेनेकडून लढवली होती निवडणूक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश.
महाडच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू झाली आहे. यावर मंत्री भरतशेठ गोगावले यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. काही लोक जेवणाच्या ताटावरून उठून हात वाळण्याआधीच दुसरं ताट वाढायला सुरुवात करतात, असा टोला मंत्री भरतशेठ गोगावले यांनी लगावला आहे. हे आम्हाला निष्ठा शिकवत होते, आता त्यांची निष्ठा समोर आल्याचं गोगावले म्हणाले. सध्या तरी आम्ही भाजपसोबत युतीमध्ये आहोत. पुढच्या 4.75 वर्षात काय घडामोडी होतील हे सांगता येत नाही, परंतु जोपर्यंत आम्ही युतीमध्ये आहोत तोपर्यंत आमच्याकडून काही चुकीचं होणार नाही, असंही भरतशेठ गोगावले यांनी स्पष्ट केलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
जो चांगलं काम करेल त्याला लोक स्वीकारतील आणि जो चांगलं काम करणार नाही त्याला स्वीकारायचं काही कारण येत नाही आहे. म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने जे काही चालू आहे त्यात कुठं फरक बदल होणार नाही. आम्ही तुम्हाला त्याही वेळेला सांगितलं, भरत शेठ आमदार होता तरी जमिनीवरनं चालत होता आणि नामदार झाला तरी जमिनीवरनं चालणार आहे. त्यामध्ये कुठं काय फरक वाटला तर जरा आम्हाला कळवत जावा.
स्वतःला निष्ठावंत संबोधणारे कार्यकर्ते आता शिवसेना सोडून भाजपमध्ये प्रवेश करतायत, कसं याकडे बघताय?
तीच त्यांची निष्ठा आपल्याला दिसते. अरे मी मागे सांगितलं ना, काही लोकांनी जेवलेले ताटावरनं उठलेले अजून हात पण सुकला नाही तर लगेच दुसरं ताट वाढायला सुरुवात केलेली आहे. याचा अर्थ तुम्हाला कळलं असेल की यांची निष्ठा किती आहे. हे त्यावेळेला दुसऱ्याला निष्ठा शिकवत होते आणि आता त्यांची निष्ठा तुमच्यासमोर आलेली आहे, ते बघा तुम्ही.
होतोय, कसं याकडे बघताय? भविष्यात भाजपची ताकद तुम्हाला त्रास देईल का शिवसेनेला?
अजूनपर्यंत तरी आम्ही युतीमध्ये आहोत. पुढचं आजच कोण काय सांगू शकत नाही आहे, कारण त्याला अजून 4.75 वर्ष बाकी आहेत. लक्षात आलं का? 4.75 वर्षामध्ये किती घडामोडी होतील काय हे आज सांगणं योग्य दिसत नाही आहे. परंतु जोपर्यंत आम्ही युतीमध्ये चाललेलो आहोत तोपर्यंत आमच्याकडनं काय चुकीचं होणार नाही आणि त्याप्रमाणे आम्ही जाऊ.